Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमधील आकर्षक आणि ग्लॅमरस लुकसाठी फक्त साडीच नव्हे तर साडीवर ब्लाऊजही तितकाच इम्पॉर्टंट असतो. साडी आणि ब्लाऊजमध्ये बॅलन्स असेल तर लुक खूप जास्त एनहान्स होतो. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्येही बरेच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. आणखींना सिम्पल ब्लाउजेस घालायला आवडतात तर आणखींना नेहमीच ट्रेंडी आणि फॅन्सी पॅटर्नचे ब्लाऊज घालायला आवडतात. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये भरपूर नवीन कलेक्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि सध्या तर वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज साडीवर घालून कॉकटेल लुक करण्याची फॅशन आली आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे बांधणी प्रिंटेड कॉटन ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. एल्बो स्लीव्जमध्येही असे ब्लाऊज खूप सुंदर वाटतात. कॉटनच्या ब्लाऊजला ट्रेंडी लुक देणारा हा ब्लाऊज घातल्यावर खूपच ब्युटिफुल दिसतो. जर तुम्हाला डेलीवेअर साड्यांवर, सिम्पल साड्यांवर घालण्यासाठी कॉटनचे सिम्पल ब्लाऊज हवे असतील तर बांधणीमध्ये असे सिम्पल ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. या बांधणी ब्लाऊजमध्ये नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळतात. असे जरी टचअपचे बांधणी प्रिंटेड ब्लाऊजही तुम्ही कार्यक्रमांमध्ये, सणावारात साडीवर घालण्यासाठी ट्राय करू शकता. खूप आकर्षक आणि रिच दिसतात. सध्या असे ऑर्गॅन्झा हँड प्रिंटेड ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. सिम्पल साडीला स्टायलिश आणि फॅन्सी लुक देण्यासाठी सध्या साडीवर असे ऑर्गॅन्झा fancy blouse घालण्याची फॅशन ट्रेंडिंग आहे. यामध्ये बरेच कलर ऑप्शन्सही पाहायला मिळतात. प्रिंटेड साड्यांसोबत सिम्पल प्लेन साड्यांवरही असे ब्लाऊज खूप आकर्षक दिसतात. हे असे फॅन्सी स्वीट हार्ट नेकमध्ये शिवलेले ब्लाऊज घातल्यावर खूपच ट्रेंडी मॉडर्न लुक देतात. सध्या अशा प्रकारचे हेवी सॉफ्ट नेट सिल्क फॅब्रिकचे एम्ब्रॉयडरी वर्कचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. कार्यक्रमांमध्ये ऑर्गॅन्झा, शिफॉन, लेस बॉर्डर वर्कच्या साड्यांवर, जॉर्जेटच्या साड्यांवर असे ब्लाऊज घातलात तर तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळेल. कार्यक्रमांमध्ये, सणांमध्ये, लग्नप्रसंगी फॅन्सी साड्यांवर असे ब्लाऊज ट्राय करा, खूप सुंदर दिसाल. सध्या जॉर्जेटचे असे फॉईल प्रिंट वर्कचे बलून स्लीव्हचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमी स्टायलिश आणि ट्रेंडी पॅटर्नचे ब्लाऊज घालायला आवडत असतील तर पार्टीवेअर साड्यांवर, कॅज्युअल साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. साडीवर मॉडर्न आणि एलिगंट दिसण्यासाठी सध्या अशा पॅटर्नचे ब्लाऊज घालण्याची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. काठपदर साड्यांना ट्रेंडी लुक देण्यासाठी असे फॅन्सी ब्लाऊज घालून तुम्ही कॉकटेल लुक क्रिएट करू शकता. सध्या असे विचित्र सिल्कचे ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. हेवी गोल्डन लेस वर्कमध्ये हे ब्लाऊज डिझाईन केले आहेत. हेवी लेस बॉर्डरच्या साड्यांवर, काठपदर साड्यांवर असे ब्लाऊज खूप अट्रॅक्टिव्ह आणि फॅन्सी वाटतात. आणि सध्या तर व्हीनेक पॅटर्नचे ब्लाऊज खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी, खास प्रसंगी घालण्यासाठी, लग्नप्रसंगी घालण्यासाठी असे सुंदर सुंदर पॅटर्नचे रेडीमेड ब्लाउजेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. साडीमध्ये ब्युटिफुल, स्टायलिश आणि क्लासी दिसायचं असेल तर अशा पॅटर्नचे ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करा. नेहमीपेक्षा वेगळा लुक तुम्हाला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.